पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. श्री संत सखाराम महाराज की जय. श्री संत गजानन महाराज की जय. श्री गुरु अप्ते महाराज की जय. इतस्ततो तार्किको मार्जार, व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागार्दाहक खद्योतः, दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपथ्य, दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्याला मुलबाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्र, रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होऊन जन्माला येतो. धान्य हरणान मूषक, धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश्चांडाल, देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम, आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वारदृशिकः कूर्मः, व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऋणलाभो नास्तिकः कृतघ्नश्च, उपकाराची देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेतः, दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणारा प्रेत योनीला जातो. पुस्तकाध्यापक शृगाल, पैसे घेऊन अध्यात्मविद्या शिकविणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस, आपल्याला जर कोणी शरण आलं व आपण त्याचा जर त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होऊन जन्माला येतो. शनिवासरे आर्द्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात, शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धम जलम वा पित्वा यात्रा कुर्यात, रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात, सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडम संखाद्य यात्रा कुर्यात, मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात, बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरौ दधी जीरकम वा खादित्वा यात्रा कुर्यात, गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे यवम सर्षपम च संखाद्य यात्रा कुर्यात, शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृज्जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदुष्येत दिवा स्वप्नाच्च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने, पानाचा विडा खाल्ल्याने वा दिवसा झोपल्याने उपवास मोडतो. अष्टौतान्य व्रतघ्नानि आपोमूलम घृतं पयः हविर्ब्राह्मण काम्याच गुरोर्वचनमौषधम. 8 वस्तू उपवास मोडत नाही: पाणी, फळ, मूळ, दूध, तूप तसेच गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन आणि औषध. षष्टिवर्ष सहस्त्राणि नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहतो. नाशौचम नोदकम नाग्निम नाश्रुपातम च कारयेत. आत्महत्या करणाऱ्याचे सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये वा त्याच्यासाठी रडू सुद्धा नये. मातरम उपवास दिने यस्तु दंतधावन कृन्नरः सघोरम नरकम याति व्याघ्रभक्षश्चतुर्युगम. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासल्यास घोर नरकात जातो. मातरम पितरम वापी भ्रातरम सुहृदम गुरुम यमुद्दिश्य निमज्जते द्वादशांश फलम भवेत. आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, गुरु यांच्यासाठी जो तीर्थस्नान करतो त्या पुण्यातल्या तीर्थस्नानाचा त्याला 12वा भाग पुण्यातला मिळतो. धृतिक्षमादमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यम क्रोधो दशकम धर्मलक्षणम. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह, धी, विद्या, सत्य आणि अक्रोध हे धर्माचे 10 लक्षणे आहेत म्हणून महाराजांनी सांगितलेले.
त्यातलं पहिलं धृती. अवसन्नानाम देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याला कारण जी मानसिक शक्ती तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. त्याचे उदाहरण पांडव, हरिश्चंद्र राजा आणि भक्त प्रल्हाद. निंदन्तु नीति निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पथ प्रविचलन्ति पदम न धीराः. चांगल्या माणसानं निंदा करो किंवा स्तुती करो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, तरीही जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपथावरून धीर कधीही हलत नाही. सत्यपी सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. उदाहरण श्री संत एकनाथ महाराज. क्रुध्यंतम न प्रतिक्रुध्येत दाकुष्ट कुशलम वदेत. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह दमः. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दमः. बाह्यवृत्ती निवर्तनम दमः. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त बाह्य इंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात, असे विजयसार नावाच्या ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. असते परस्वानपहरणम अस्तेयम. परस्व दुसऱ्याचे धन न चोरणे, दुसऱ्याचे अपहरण करणे अस्तेय होय. अदत्ता दान रूप परस्वहरण राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दिलेले असे दुसऱ्याचे जे काही असेल ते न चोरणे यालाच अस्तेय असे म्हणतात. उदाहरणार्थ शंकाने लिखित. शौच. शौचामध्ये दोन प्रकार पडतात, आंतरिक शौच आणि बाह्य शौच. ब्रह्मण्यात्मर्पणम शौचम आंतरिकम स्मृतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हे खरे आंतरिक शौच आहे. मलनिरसनम शौचम. मलनिरसनम शौचम, मलनिवृत्त करणे हे खरे शौच आहे. शरीर मनसोह शुद्धिर्वा. शरीराची शुद्धी करणे हे खरे आंतरिक शौच आहे. शौचात स्वांगजुगुप्सा परैर संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतःच्या शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी होते. सत्वशुद्धी सौ मनसे एकाग्रेंद्रिय जयात्मदर्शन योग्यत्वानीच. आंतरिक शौचाने सत्वशुद्धी सौ मनसे एकाग्रेंद्रिय जयात्मदर्शन योग्यत्वानीच. आंतरिक शौचाने अंतकरण शुद्धी, मनाची एकाग्रता, प्रसन्नता व इंद्रियांवर विजय व एकाग्रता प्राप्त होते. आत्मा नदी संयम पुण्यतीर्था सत्योदकं शीलतटादयोर्मिः तत्राभिषेकं कुरु पांडुपुत्र नवारिणा शुद्धती चांतरात्मा. आत्मारूपी नदी आहे, संयमरूपी तीर्थ, शीलतारूपी काठ, दयारूपी लाटा. हे अर्जुना, तू यामध्ये स्नान कर, कारण अंतकरण हे पाण्याने शुद्ध होत नाही. त्रिकरुणा मुदितोपेक्षाणाम सुख दुःख पुण्यापुण्य विषयाणाम भावना तश्चित्त प्रसादनम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःखी मनुष्याविषयी दया, पुण्यात्म्याविषयी प्रसन्नता व दुःख पाप्याविषयी उदासीनता. द्वेषरहितत्वम उदासत्वम, घेणं देणं नसणं म्हणजे उदासीन. मनःशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौचम पंचविधम श्रुतम. मनाची, कर्माची, पाच प्रकारच्या शुद्धता आहे. मनाची, कर्माची, कुलाची, शरीराची आणि वाक्याची. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः. अपवित्र असा की पवित्र असा, सर्व अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण करणे हेच खरे आंतरिक शौच आहे. इंद्रिय निग्रह. इंद्रियाणां प्रसंगेन दोषं पृच्छत्य संशयं संयम्य तु तान्येव ततः सिद्धिं नियच्छति. इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक दोष लागतात व इंद्रिय ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. निरूपण योग्यत्वम प्रसंगत्वम. निरूपणाला जे योग्य आहे त्याला प्रसंग असे म्हणतात. प्रकृष्ट संघ प्रसंग, विशेष रूपाने केलेला संघ त्याला प्रसंग असे म्हणतात. इंद्रियाणां तु सर्वेषां यद्येकं क्षरतींद्रियं तेनास्य क्षरती प्रज्ञा धृते पादादि ओदकम. जसे पाणी एका छिद्रातून सुद्धा जाऊ शकते, तसेच एक इंद्रिय सुद्धा जर विषयासक्त असेल तर ते सुद्धा संपूर्ण बुद्धीला नष्ट करू शकते. न तथैतानि शक्यन्ते संयन्तुमसेवया विषयेषु प्रजुष्टानि यथा ज्ञानेन नित्यश. परमात्माच नित्य आहे. या विवेकाने इंद्रियांचा जेवढा निग्रह होतो तेवढा विषयाच्या त्यागाने होत नाही. श्रुत्वा स्पृष्ट्वा च दृष्ट्वा च भुक्त्वा घ्रात्वा च यो नरः न हृष्यति ग्लायति वा सविज्ञेयो जितेंद्रियः. ऐकून, शिवून, पाहून, खाऊन, वास घेऊन जो मनुष्य सुखी किंवा दुःखी होत नाही त्याला जितेंद्रिय असे म्हणतात. उदाहरणार्थ हनुमानजी. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धिं तु सारथिं विद्धि मनःप्रग्रहमेव च इंद्रियाणि हयानाहुः विषयांस्तेषु गोचरान् आत्मेंद्रिय मनोयुक्तं भोक्तेत्याहुर्मनीषिः. आत्मारथी शरीरथ, बुद्धिसारथी मन लगाम, इंद्रिय घोडे विषय लगाम, विषय मैदान, शरीर इंद्रिय मनयुक्त आत्मा विषय इंद्रिय भोक्ता आहे. तात्पर्य सारथी, यामध्ये सारथी महत्वाचा असतो. दृश्यते त्वग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शीभिः. बुद्धीचे साक्षात्कारामध्ये प्रधान, बुद्धी साक्षात्कारामध्ये प्रधान आहे. त्या आत्म्याचे स्वरूप सूक्ष्मदर्शीच्या द्वारा, सूक्ष्म वस्तूच्या निरूपणामध्ये निपुण एकाग्रतायुक्त शुद्ध बुद्धीच्या द्वारा शक्य आहे. प्रवृत्तीं च निवृत्तीं च कार्याकार्ये भयाभये बंधं मोक्षं च या वेत्ति बुद्धिः सा पार्थ सात्विकी. ज्या बंधन आणि मोक्ष सूक्ष्मतेने कळते तिला सात्विक बुद्धी असे म्हणतात. यया धर्ममधर्म्यं च कार्यं च कार्यमेव च अयथावत प्रजानाति बुद्धिः सा पार्थ राजसी. ज्या बुद्धीला धर्म अधर्म तसेच कार्य अकार्य हे कळत नाही तिला राजसी बुद्धी असे म्हणतात. मलवत वाससा न संवदेत. ज्याचे कपडे मळलेले आहे त्याच्यासोबत बोलू नये.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय.